सहा जून दोन हजार चोवीस रोजी आहे वैशाख अमावस्या. पंचांगानुसार पाच जून रोजी संध्याकाळी सात वाजून चौपन्न मिनिटांपासून ही अमावस्या तिथी सुरू होईल आणि सहा जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत ही तिथी असेल. वैशाख अमावस्येच्या दिवशी आवर्जून तीन गोष्टी कराव्या. ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदेवाची साडेसाती आणि ढेया असेल त्यांनी या दिवशी शनिदेवाला तेलाचा अभिषेक करावा. यामुळे शनिदेवाचा अशुभ प्रभाव कमी होऊ शकतो. त्याचबरोबर वैशाख अमावस्या हा दिवस भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा करण्यासाठी अत्यंत फलदायी मानला जातो. या दिवशी जो व्यक्ती पूर्ण भक्तिभावानं पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला सुखसमृद्धी प्राप्त होते असं म्हणतात. शिवाय या दिवशी तिसरी गोष्ट तुम्ही करू शकता ती म्हणजे या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून पितरांना प्रसन्न करावं. अमावस्येला स्नान, पितरांचं श्राद्ध आणि दान केल्यानं पितर प्रसन्न राहतात आणि वंशजांना जीवनात अडचणींचा सामना करावा लागत नाही असं सांगितलं जातं.